नमस्कार मंडळी, आजच्या या भागात तुम्हा सर्वांचं मी सौ छाया मनपूर्वक स्वागत करते. आजच्या या भागामध्ये आपण श्रीयुत ललित धोत्रेजी यांची संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज ही माऊलींवर लिहिलेली एक अतिशय सुंदर कविता ऐकणार आहोत. या कवितेकडे वळण्यापूर्वी आपण थोडक्यात ललितजींच्या काव्यसंग्रहाबद्दल जाणून घेऊ. ललितजींचा मोहोर हा काव्यसंग्रह दोन हजार चोवीसमध्ये डिंपल पब्लिकेशन याने प्रकाशित केलेला आहे. अत्यंत आनंदाची गोष्ट अशी की या संग्रहाला आधार प्रतिष्ठान बोरगाव सांगली व मराठी साहित्य मंडळ ठाणे यांचा राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त झालेला आहे आणि मराठी वाङ्मय परिषद बडोदा यांचा देशपातळीवर पुरस्कारसुद्धा प्राप्त झालेला आहे. विद्येचं माहेरघर असलेल्या पुण्यामध्ये या काव्यसंग्रहाचं अतिशय उत्साहानं असं स्वागत झालेलं आहे. अनेक समूहांमध्ये फेसबुक, इन्स्टा वगैरे इतर सोशल मीडियाच्या समूहांमधून उत्तमोत्तम अभिप्राय या काव्यसंग्रहाला नेहमीच मिळत आलेले आहेत. आपल्या चॅनेलवर सुद्धा आपण ललितजींच्या कविता सादर केलेल्या आहेत आणि प्रत्येक वेळी त्यांच्या कवितांना, रादर प्रत्येक कवितेला उत्तम प्रतिसाद मिळालेला आहे. ही खरंच अभिमानाची गोष्ट आहे. त्याबद्दल आपण ललित धोत्रेजी यांचं अभिनंदन करूया आणि आजच्या कवितेकडे वळूया. कवितेकडे वळण्यापूर्वी आपण थोडंसं माऊलींबद्दल जाणून घ्यायचा प्रयत्न करू. अहो, संत ज्ञानेश्वर माऊली म्हणजे महाराष्ट्रातल्या मातीतला एक अद्भुत रम्य चमत्कार आहे असं म्हटलं तर नक्कीच वावगं होणार नाही. अवघ्या सोळाव्या वर्षी भगवद्गीतेवर इतकं रसोत्कट, सखोल आणि आपल्यासारख्या सामान्य जनांना समजेल असं भाष्य करणं आणि लिहिणं आणि भगवद्गीता सोपी करून आपल्यापर्यंत पोचवणं हे मुळातच एक अलौकिक कार्य आहे. असे हे माऊली. संन्यासाची मुलं म्हणून ह्या चारी भावंडांना समाजाकडून नेहमीच क्षोभ, हाल अपेष्टा सोसाव्या लागल्या. तरीसुद्धा माऊलींच्या लिखाणात कुठेही समाजाप्रती तिरस्कार, दुःख, तिटकारा, राग, द्वेष आपल्याला कधीच जाणवत नाही. उलट माऊली आपल्या सगळ्यांसाठी त्या परमेश्वराकडे पसायदान मागते झालेले आहेत. ते म्हणतात, जो जे वांछिल तो ते लाहो. असे हे आपले ज्ञानेश्वर माऊली.
इतका समाजाने त्रास देऊन सुद्धा समाजाचं कल्याणच हो असं जेव्हा वाटतं तेव्हा माऊलींसारखं करुणेने, मायेने, प्रेमाने, जिव्हाळ्याने ओतप्रोत भरलेलं असं अंतःकरणच असावं लागतं. म्हणूनच तर त्यांना आपण माऊली मानतो. आजच्या कवितेमध्ये श्रीयुत ललित धोत्रेजींनी प्रत्येक कडव्यामध्ये माऊलींविषयी ज्या भावना व्यक्त केलेल्या आहेत त्या आपल्या सगळ्यांच्याच मनात निश्चितच आहेत, हे मला त्यांची कविता वाचताना प्रकर्षानं जाणवलं. ऐकूया संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज ही ललित धोत्रेजींनी लिहिलेली एक अतिशय सुंदर कविता. संत परंपरेच्या मंदिराचा कळस माऊली, संत परंपरेच्या मंदिराचा कळस माऊली, प्रतिभेचा फुललेला पळस माऊली, प्रतिभेचा फुललेला पळस माऊली, विश्वक्षेम मागणारे पसायदान माऊली, अमृता ते पैजा जिंकणारा भाषाभिमान माऊली, दांभिक विद्वत्तेचे गर्वहरण माऊली, दांभिक विद्वत्तेचे गर्वहरण माऊली, मराठी मनाचे प्रातस्मरण माऊली, सकल प्राणी मात्रांचे हळुवार मैत्र माऊली, भगवंताने मानवतेला लिहिलेले पत्र माऊली, अनिष्ट चालीरीतींवरचा प्रहार माऊली, अनिष्ट चालीरीतींवरचा प्रहार माऊली, देवी सरस्वतीचा कंठहार माऊली, मराठी भाषेचा सर्वोच्च मानबिंदू माऊली, एकाच वेळी सर्वांचा मायबाप बहीण ज्येष्ठ बंधू माऊली, अनन्वित छळ सोसणारे धैर्य माऊली, मातृभाषेची महती सांगणारे शौर्य माऊली, वेडे वाकुडे शब्द लिहित राहतो माऊली, वेडे वाकुडे शब्द लिहित राहतो माऊली, आजची शब्द सुमने चरणांवर वाहतो माऊली, आजची शब्द सुमने चरणांवर वाहतो माऊली. ही कविता वाचल्यावर शेवटच्या कडव्यामध्ये ललितजी यांनी लिहिलेल्या दोन ओळी मला अतिशय आवडल्या, कारण त्याच्यात ते असं म्हणतात की वेडे वाकुडे शब्द लिहित राहतो माऊली, आजची शब्द सुमने चरणांवर वाहतो माऊली. की मी माझ्या वेड्या वाकड्या सोप्या साध्या शब्दात तुमच्या प्रती माझ्या ज्या भावना आहेत त्या लिहायचा या कवितेमध्ये प्रयत्न केलेला आहे आणि आजची ही शब्दसुमनं तुमच्या चरणांवर वाहतो मी माऊली.
या शब्दसुमनांजलीने त्यांनी एक सुंदर आदरांजली माऊलींप्रती वाहिलेली आहे. अशी ही सुंदर कविता. थोडंसं आपण कडव्याकडे बघूया. पहिल्या कडव्यात ते म्हणतात, संत परंपरेच्या मंदिराचा कळस माऊली, प्रतिभेचा फुललेला पळस माऊली, विश्वक्षेम मागणारे पसायदान माऊली, अमृताते पैजा जिंकणारा भाषाभिमान माऊली. अर्थातच वारकरी पंथाचा पाया माऊलींनी रचला, म्हणून ते निश्चितच संत परंपरेच्या मंदिराचा कळस आहेत. त्याचबरोबर प्रतिभेचा फुललेला पळस हे सुद्धा माऊलीच आहेत. आणि आपल्याला माहीतच आहे की विश्वक्षेम मागणारे, पसायदान मागणारे हे सुद्धा माऊलीच. अमृताते पैजा जिंकणारा भाषाभिमान हा सुद्धा माऊलीच आहे. पुढे ते म्हणतात, दांभिक विद्वत्तेचे गर्वहरण माऊली, मराठी मनाचे प्रातस्मरण माऊली, सकल प्राणी मात्रांचे हळुवार मैत्र माऊली, भगवंताने मानवले मानवतेला लिहिलेले पत्र माऊली. या कडव्यात सुद्धा ते म्हणतात की प्रत्येक मराठी मनामध्ये प्रातस्मरण ज्यांचं होतं असे हे संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज म्हणजे आपले माऊली, आणि सकळ प्राणीमात्रांचे हळुवार मैत्र म्हणजे सुद्धा माऊलीच आहेत. भगवंताने मानवतेला लिहिलेलं एक अतिशय सुंदर पत्र म्हणजे हे माऊली. पुढे ते म्हणतात, अनिष्ट चालीरीतींवरचा प्रहार माऊली, देवी सरस्वतीचा कंठहार माऊली, मराठी भाषेचा सर्वोच्च मानबिंदू माऊली, एकाच वेळी सर्वांचा मायबाप बहीण ज्येष्ठ बंधू सखा हे सुद्धा माऊलीच, असं त्यांनी लिहिलेलं आहे. आणि शेवटच्या कडव्यात ते म्हणतात, अनन्वित छळ सोसणारे धैर्य म्हणजे सुद्धा माऊली, मातृभाषेची महती सांगणारे शौर्य म्हणजे सुद्धा माऊली. ही कविता पूर्ण वाचल्यावर मला असं जाणवलं की ललितजींनी ह्या ज्या भावना व्यक्त केलेल्या आहेत प्रत्येक कडव्यामध्ये, या सगळ्या भावना अवघ्या महाराष्ट्राच्या मराठी मनामध्ये आहेतच. आपल्या सगळ्यांच्या वतीनं त्यांनी माऊलींप्रती वाहिलेली एक अतिशय सुंदर अशी शब्दसुमनांजली म्हणजे ही कविता संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज. आशा करते तुम्हाला ही कविता नक्की आवडली असेल. नेहमीप्रमाणे विनंती करते, कवितेला लाईक शेअर जरूर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या कमेंट्स मला प्रतिक्रिया कमेंट्समध्ये लिहून नक्की नक्की कळवा. लवकरच भेटू नवीन कवितेसह, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.